बर बर.
मग त्याच्यामुळं त्याच्यामुळेच म्हणलं कसं काय मग बा चार आठ दिवसांनी काय वाढ होईल मग का कमी होईल काय होईल?
म्हणजे तुम का मी एकच सांगितलं, तुमचं दुखणं आहे ते सगळ्यांचं दुखणं आहे. आता मी तुमचं रान पाहिलेलं आहे, तुमचं रान निचरेच आहे.
हा. हा.
तुमच्या रानात भीती नाही.
हा.
आलं लक्षात. पण जर थोडंफार दहा वीस कॅरेट तुमची खराब होत असेल तर त्याने काही फरक पडणार नाही. आणि गडबडून बी जायचं नाही.
हा हा.
रेट हे शंभर टक्के वाढणार. कारण आता मी सगळीकडे अंदाज घेतोय, तेल्यानी थैमान घातला या उष्ण गरमीनी.
हा.
आणि त्याच्यात जर तेल्या आणि या वर्षी माल मापातच आहेत, कळी सेटिंग पण पहिल्यांदा झालेलं नव्हतं.
हा.
त्यामुळं रेट हे चांगलेच राहणार आहेत. आणि बऱ्यापैकी आता तुम्हाला अनुभव आलेलाच आहे आपला की एवढा व्यापारी वर्ग देशभरातला आहे आपल्याकडे.
हा.
आता Rajasthan मध्ये आपल्याकडे अटॅच झालेली लोक, Gujrat मध्ये झालेली आणि महाराष्ट्रातली, त्यामुळं आपल्याला लोडिंग कितीही माल येऊ दे आपल्याला कमीच पडतोय.
हा. कमी तुम्हाला पडणारच आहे. तो विषय असा आहे की तुमच्याकडे गिरायक टिकून राहत आहे, मग तुम्ही बारा महिने व्यापारी सांभाळताय ना.
रतीबच देतो ना तुझा सारखा त्याला बारा महिने.
हा हा हा.
इथला सीझन संपला की त्याला Rajasthan Gujrat मध्ये घरच्यागत माल मिळतोय, त्याचं ट्रान्झॅक्शन चालतंय.
आणि आणि आज बी काय होतंय प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो, पुण्याला आता मी नाही आलो म्हणा, पण व्हिडिओवर माहिती पडतंय ना, बाकी व्हिडिओ बी येतात ना मोबाईलला माझ्या.
हम्म. एक नंबरची आवक पुण्यात आहे आपल्याला, एक नंबरची.
आहे, पण ते कसं होतंय बाकी ठिकाणी जरी व्यापाऱ्यांना तुमच्यापेक्षा माल स्वस्त भेटतोय, पण तुमच्याकडचा व्यापारी बाहेर गेल्यानंतर तुमच्या इथं चान्स नाही, त्याच्यामुळे व्यापारी तुमच्या इथं टिकून राहतोय तो.
हलतच नाही तो व्यापारी. अहो, आजही करोडो रुपये त्यांच्या बाकी आहेत, पण आपण मधल्या सीझन मध्ये मागू शकत नव्हतो, कारण त्यांना बी पुढं माल पाठवत नाही. जी Rajasthan ला जॉईन झाली, जी Gujrat ला जॉईन झाली, त्यांच्या टर्नओव्हर फिरले.
हा.
पण वीस पंचवीस टक्के पुण्यातला व्यापारी की तो मग दुसरी फळं करतो, आंबा करतो, द्राक्ष करतो.
हा.
त्या लोकांना आपल्याला सांभाळून घ्यावं लागतं ना.
हा.
माल थांबला की डाळिंबाला डाळिंब चालू झाल्याशिवाय देत नाही तो व्यापारी समोरचा विकणारा बी.
हा. हा हा.
त्यामुळे ह्या व्यापाऱ्यांना करोडो रुपयाला सांभाळून घ्यावं लागतं.
नाही नाही.
त्यात आपली बी दमछाक होती. एवढं सगळी नवीन मार्केट उभी करायच्यात. Nashik ला सुद्धा आता एवढी आवक दोन तीन वर्षात वाढली, Rajasthan ला वाढली, Gujrat ला वाढली, एवढा लोक जॉईंट होतात ना.
हम्म. नाही नाही, लय अवघड आहे करताय तुम्ही, म्हणजे मला नाही वाटत बा तुमच्या इतकं म्हणजे ऍडजस्ट होईल कुणाला म्हणून.
नाही, प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न केला तर नक्कीच होईल, पण दोन्ही घटक आहे, आम्ही तराजू आहे.
नाही नाही नाही, शक्यच नाही तुमचं, म्हणजे आहे ना तुमचा विषयच लय दुनिया वेगळा झाला विषय. हे फक्त कळण त्याला आहे बरं का फक्त.
बरोबर आहे.
अहो तुम्ही विचार करा, मी आज जवळजवळ आहे ना रोज एक तरी व्हिडिओ पाहतो, मुलाखत काय का होईना तुमचं पाहतोच मी.
हा.
तुम्हाला सांगतो, आणि इतर लोकांचं बी पाहतो, कारण मी असं फालतू काय मोबाईलवर पाहतच नाही मी तुम्हाला सांगतो.
हो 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 हो.
पण तुमच्या इतकं म्हणजे मॅनेजमेंट करणं किंवा एवढं विचारपूर्वक लोकांना समजावणं, टाइम देणं, हे नाही शक्य होणार, एवढ्या मोठ्या व्यवहारातून नाही होऊ शकत शक्य.
हम्म. आणि एवढ्यातून तुम्हाला मी सांगतोय, पाऊस पडतोय, पुढं काय होणार आहे, तुम्ही घाबरून जाऊ नका.
हा मुद्दा तो तर लय महत्वाचा आहे. तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी आहे ना, गेल्या वर्षी तुमच्या इकडे विजट झाल्यामुळे ना तुम्हाला सांगतो लोकांचा लाखो रुपयाचा फायदा झाला, लाखो रुपयाचा.
हा. हा, पण माझं पहिल्यापासून
अहो, लय मोठा मोठा फायदा झाला लोकांचा.
एक जणाचा Nashik जिल्ह्यात एक कोटीला पंधरा हजार झाडाचा सौदा होणार होता, त्याचे दोन कोटी पंच्याहत्तर लाख झाले. अरुण पाटील म्हणून ताराबादचे आहेत.
हा हा मग बघा बरं आता तुम्ही किती फरक झाला तो.
हा, भले जागेवर होता शेतकरी हो, आपण मूळ शेतकरी जाते आपली.
हा हा हा.
शेतकरी सुधारला पाहिजे.
नाही नाही, शेतकरी सुधारला पाहिजे. तुम्हाला असं बी कुठलं मालाची आवकची कमीच नाही ना तुम्हाला.
कुठंच कमी नाही. आता बघा सगळ्यात टॉपला आवक आपल्याला Nashik ला पण आहे, पुण्याला बी आहे.
हा, नाही पाहतोय ना मी आता मोबाईलवर दिसतंय ना, जरी प्रत्यक्ष तिथं नाही येत मी आता समज माल नाही नसल्यामुळं, पण पाहतोय ना मी ते मोबाईलवर.
हम्म.
आणि लोक काय लोक काय म्हणतात, नाही ते काय फेकू व्हिडिओ लागत म्हणलं तुम्ही बावळाट आहे, लाईव्ह व्हिडिओ चालू आहेत रोजच्या, आणि कसे फेकू व्हिडिओ म्हणता तुम्ही, जा ना मार्केटला म्हणलं एकदा तुम्ही.
<laughs> मी काय सांगितलंय बघा आजपर्यंत.
हा, तुम्ही लागा म्हणलं नालायक आहे तुम्ही, आकली नाही तुम्हाला. हा, मग नाही मी बोलतो लोकांना, तुम्हाला सांगतो, तुम्ही आलते तिथं बोरीमध्ये तेव्हा नाही बोललो होय त्या सोनवण्याच्या भागामध्ये मी.
<laughs> हे
हा हा?
हो, स्पष्ट बोलणारे व्यक्तिमत्व आहे तुम्ही.
अहो, मला काय म्हणायचे, ती व्यक्ती म्हणतच नाही ना आमच्या दुकानात माल आणा म्हणून.
बिलकुल म्हणलेलं नाही आजपर्यंत, म्हणलेलं नाही की माझ्याकडे आणा, मोकळं या.
हा, मग हा, मग ही ह्याच्या ह्या बाबत मध्ये माझ्या बऱ्याचशा लोकांच्या सगळ्या तक्रारी होत्यात. हा
आणि तुम्हाला मला एखाद्या आडत्याला कळालं, व्यापाऱ्याला कळालं की तुमच्याकडे माल आहे, तर दहा वेळा फोन करतील.
हा हा
तुमचे आलेलेच फोन मला घेताय ना, अशी माझी परिस्थिती आहे.
हा हा नाही नाही, मी तर म्हणतोय ना की फोन घेणं किंवा एवढे दोन मिनिटं पाच मिनिटं देणं सुद्धा आहे ना, इतर माणसाने कुणीच केलं नसतं, तुम्हाला सांगतो.
मस्त केलं, बरोबर आहे.
हा, नसतंच केलं, होणार बी नाही तुम्हाला सांगतो. हे कसं आहे की कुठंतरी आहे ना, तुम्हाला सांगतो, पूर्वी जन्माचं पुण्य तुमच्या कामात आलेलं आहे आज.
<laughs> नक्की नक्की नक्की.
नाही खरं सांगतो मी, बोलणं आपलं लय वेगळं, तुम्हाला आपण लय छोटा शेतकरी आहे, पण अं, तुम्हाला जरा असं वाटत असेल बोलताना की ह्या माणसासंग दोन शब्द बोलावंच म्हणून.
नक्की. त्यावर तुम्ही हमाली करून अं, सुरुवात केली तुमच्या जीवनाची.
हा. अहो आता काय सांगायचं तुम्हाला सांगतो, एकशे पाच रुपयावरची प्रॉपर्टी आज जवळजवळ दोन कोटी रुपयाची.
मग मला सांगा ना, एवढा प्रामाणिक माणूस मी त्याच्याशी बोलतोय, मला पण अभिमान वाटतो ना.
हा. हम्म, नाही नाही, मला तुमच्या विषयी तर लय अभिमान मोठा वाटतो बाबा. जिथं तुमचं नाव निघतं किंवा विषय निघतो ना, त्या लोकांचं माहिती थोडी तरी होतीच घासाघास.
<laughs> आता
मग कारण की ते नाही ना राव, चुकीचा शब्द जर एखाद्याला कोणी बोलत असेल तर ते नाही ना पटत मला स्वतःला.
पहिली गोष्ट, शेतकरी मेहनत करतो रोपटं लावल्यापासून आणि बागेतला माल बाजारपेठेत जास्तोपर्यंत किंवा स- बांधावरती सौदा करेपर्यंत त्याला एक स्वप्न असतं, माझं एवढं एवढं पैसे होणार आहे.
हा हा हा.
पण मधल्या काळात काही लोक एजंट भेटतात, गाडीवाले आपल्याला दिशाभूल करतात, अमुक अमुककडे चला.
हम्म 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 हम्म
मी म्हणत नाही की आमच्याकडे या, त्यांची म्हणतात तिथेही जा आणि आपल्या ठिकाणी पण या. आणि तुमचं रास्त किती रुपयाची वाढ होऊ शकते.
हम्म.
आज लोक दुसरीकडे गेले सांगतात शेठ वीस वीस रुपयाचे फरक येत, आम्ही चुकून इकडे तिकडे गेलो पण आम्हाला कळालं.
अहो तिथंच आहे, तिथंच आहे, तुमच्या पुण्यातच आहे.
हो हो हो.
Nashik मध्ये तर अजून फरक पडन बरं का, पण तुमच्या पुण्यातच आहे.
आता ठीक आहे, आपल्याला कुणाचं नाव नाही घ्यायचं, पण शेवट.
हा, नाही नाही, नाव काय घ्यायचे, दिसतंय ना आम्हाला, आमच्या मोबाईलवर व्हिडिओ येतात ना इतर लोकांचं बी.
हा, तर ते आम्हाला एकच आहे की एवढी मेहनत एका दिवसात नाही ती पुढे गेलेली. त्याला दोन स- प- वीस कॅरेट पासून आज वीस हजार पंचवीस हजार कॅरेट पर्यंत एक एक मार्केट पोहोचवलेलं आहे आपण.
नाही नाही नाही, तुमचा विषय लय वेगळा आहे, तुम्हाला सांगतो. तुमचा विषय ना, तुमच्या विषयाला कुणीच पकडू शकत नाही बा, एवढं आपण चालन देऊन सांगतो बा, कुणाच्या सामने सांगतो. उगाच आपण बोलतोय म्हणून तुम्हाला चांगलं म्हणतो, हा वि- विषय डोक्यात घेऊच नका. मी तुमच्या मागं सुद्धा आहे ना, हीच चर्चा होती माझी.
बरोबर आहे.
नाही नाही, म्हणजे लय मला म्हणजे गर्वाची गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो ही.
<laughs>
खरं खरं सांगतो तुम्हाला मी.
चर्चा राह- झालीच पाहिजे, चर्चेत आपण असलोच पाहिजे केंद्रस्थानी.
हा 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 त्याच्याकरता मी आता फोन केला, म्हणलं का हे मालाला म्हणलं आता कसं झालंय बरं का, एक दहा वीस कॅरेट आम्ही फेकल्यात बाहेर बरं का.
भले. बर बर.
आणि अजून समज मी म्हणतो जरी आठ चार दिवस थांबावं लागलं, माल थोडा कच्चा आहे ना.
बिंदास थांबा.
आपल्या बागाला काय हे डाग आलेला आहे, पण तेल वगैरे नाही बागामध्ये, आणि काही फळं चांगली बी आहे तसे, पण डागाची बी आहे काय. तर मी काय म्हणलं, जरी पाच पंचवीस कॅरेट अजून फेकावं लागलं तरी आपली साईज वाढन आणि बाजार बी वाढन अजून.
नक्की नक्की नक्की.
हो म्हणलं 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 आता काय करा म्हणलं, शेटला फोनच करून बघा, म्हणजे जर आपल्याला सविस्तर सांगते की बुवा तुम्ही थांबा बिंदास, काही काळजी नका करू.
नक्की, काही अडचण नाही. तुम्ही
कारण की इथून बी काय झालंय, गाड्या रोजच्या आहेत ना, आता गाड्याच उभ्या नाही तुम्हाला सांगतो, दणादण गाड्या चालल्यात भरून, तुम्हाला पुण्याला जात्यात, सोलापूरला जात्यात, कुठे बी जात्यात. आज तुम्हाला सांगतो सत्तर रुपयाने शंभर सव्वाशे रुपये विक्री तुमच्या दुकानावर, ते सत्तर रुपयाने माल इथं दिल्यात लोकांनी.
आणि गोटी चालली सत्तर पंच्याहत्तर रुपयांनी.
अहो सत्तरने कसे तुमचे शहात्तर ऐंशी अठ्ठ्याहत्तर विकते तुमच्या तिथं.
जवळजवळ एक सत्याऐंशी गेली आहे, एक चौऱ्याण्णव गेली, पण जनरली सत्तर पंच्याहत्तर रुपये गोट्या चालल्यात.
हा आणि Nashik ला बी म्हणजे Nashik Nashik ला बी बऱ्यापैकी तो म- पुण्याला सरस आहे, पण Nashik काही म्हणा तुम्ही.
हो का? हे सरस निरस असलंच पाहिजे. इकडं पुण्यात पाऊस आहे, तिथं पाऊस नाही.
हा
समज ओले माल त्या भागात थोडेसे कमी आहेत. आपल्या भागात पश्चिम महाराष्ट्रात ओले ओले माल येते, त्यामुळे आपल्याला पुन्हा कमी जास्त आहे.
हा हा नाही नाही, दु- मला काय म्हणायचे, दुकान ते बी तुमचं, हे बी तुमचं, जे आम्हाला काय आम्ही तिथं गेलो काय आणि इथं गेलो काय तुम्हाला फरक पडत नाही, पण आम्हाला थोडा मला फरक जाणवतोय व Nashik माझी इच्छा आहे आता आमदा Nashik ला एखादी ट्रिप करायची.
नाही, बिंदास Nashik ला जा, पण कोरडं हवामान तिकडं उत्तर महाराष्ट्रात जरा सुके माल आहेत. आज मी सगळा रिपोर्ट घेतोय आणि पश्चिम महाराष्ट्रात जास्त पाऊस आहे.
हा हा, तरी पण तोडायला चालू केलं तुम्हाला एक फोन करीनच मी म्हणा.
करा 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 करा, काय अडचण नाही. म्हणजे सेट आहे तिथं मी सांगतो.
हा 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 मग हा मंगेश शेठ आहेत ना तिथं.
काही अडचण आली फोन करा. हो, आहेत आहेत, मी सांगतो सेटला.
हा, भारी मुलाखत घेत्या शेतकऱ्यांची पण.
<laughs> चालतंय चालतंय.
<laughs>
करा फोन मला, करा.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
हो हो.
हा करेन करेन तुम्हाला करेन.
हो हो हो.